नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मुलांना सुट्टी आहे तर मुलींनी सांगितलं मम्मी काहीतरी झणझणीत बनव आणि त्यासोबत काहीतरी गोड पण बनव, म्हणून आज खास मी कोल्हापूरची फेमस अशी ही मिसळ पावची रेसिपी घेऊन आलेली आहे. आज ही मिसळ फक्त उसळ वापरून नाही तर काही महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स वापरून बनवलेली, ज्याने ही misal pav अतिशय हेल्दी होईल. तर चला आपण बनवायला सुरुवात करूया. आज आपण या मिसळसाठी 5 प्रकारचे कडधान्य वापरणार आहोत. इथं मी हिरवा वाटाणा, पिवळा वाटाणा, मूग, मटकी आणि हरभरा घेतलेला आहे. यांना छान मोड येऊ दिलेली आहे. त्यानंतर आपण आता यांना स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुतल्यानंतर मी लगेच याला शिजण्यासाठी टाकून घेते. तर इथं मी एका पातेलीत गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. ते पाणी गरम झालं का लगेच यात आपल्याला हे सर्व मोड आलेली कडधान्य टाकून घ्यायचे आहेत. त्यासोबतच यात मी थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकून घेते आहे. मिठामुळे ही उसळ अजिबात अडणी लागत नाही आणि हळदमुळे ह्या उसळला रंग खूप सुंदर येतो. तर आता आपण 5 ते 7 मिनटं याला लो फ्लेमवर शिजू देऊया. तोपर्यंत मसाला कसा बनवायचा आहे ते बघूया. तर मिक्सर जारमध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या, 1 इंच अद्रक, 1 चमचा धना आणि 1 चमचा इथं मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्यासोबतच यात मी भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर टाकून घेते. तर याचं बारीक वाटण बनवून घेते. इथं हे बारीक वाटण बनवून तयार झालेलं आहे आणि इकडे आपली ही उसळ शिजलेली आहे का एकदा चेक करूया. तर बघू शकतात इथं ही उसळ छान शिजलेली आहे. तुम्ही याचं सूप मुलांना प्यायला सुद्धा देऊ शकतात. लगेच फोडणी द्यायला सुरुवात करूया. कढईमध्ये 3 ते 4 चमचे इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा जिरं. आता इथं जिरं छान तडतडल्यानंतर यात मी साधारण 2 कांदे बारीक हे कापून टाकून घेतलेले आहेत. कांदे तेलात छान परतून घेते. हलकेसे शिजून झाल्यानंतर यात मी एक छोटासा टमाटा बारीक चिरून तोही तेलामध्ये परतून घेते. कांदा आणि टमाटा तेलामध्ये व्यवस्थित परतून झाल्यानंतर यात आता मिक्सरमधून काढून घेतलेलं वाटण हे 2 ते 3 मिनटं लो फ्लेमवर छान तेलामध्ये परतून घेते. आता यात मी काही मसाले टाकते. तर इथं मी जादुई मसाला वापरते आहे. याची रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, ती तुम्ही नक्कीच बघा. तर 3 चमचे जादुई मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला. आता हे सर्व मसाले तेलामध्ये परतून घेते.
इथं 2 मिनटं परतून झाल्यानंतर लगेच आपल्याला शिजून घेतलेले सगळे कडधान्य यात टाकून घ्यायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये हे सर्व कडधान्य मिक्स करून घेते. तर बघू शकतात इथं आपल्याला पाण्याचं प्रमाण कमी वाटतंय, तर मी अजून यात अर्धा ते 1 ग्लास पाणी ॲड करून घेते आणि हे मिक्स करून घेते. आता ह्या भाजीला रंग खूप छान येण्यासाठी यात मी अर्धा चमचा इतकं कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि त्यासोबतच चवीनुसार मीठ टाकून हे पुन्हा मिक्स करून घेते. आता ह्या भाजीला एक उकड येऊ द्यायची आहे. उकड आल्यानंतर एकदा चेक करूया आपली ही मिसळ अगदी झणझणीत झाली आहे का. तर परफेक्ट इथं ही झणझणीत झालेली आहे. तर कोथिंबीर टाकून घेते आणि गॅस बंद करून गरमागरम ही मिसळ सर्व करायला घेते. तर प्लेटमध्ये बारीक चिरलेला कांदा, लिंबू, टमाटा, त्यासोबतच इथं मी फरसाण, दही आणि मिसळची प्लेट ठेवलेली आहे. आणि ह्या मिसळसोबत काहीतरी गोड सांगितलं होतं मुलींनी, म्हणून गुलाबजामुन बनवलेले आहेत. याची रेसिपीची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, ती तुम्ही नक्कीच बघा. आणि इथं छान असे मौसूद हे पाव सर्व केलेले. तर आपली इथं ही पौष्टिक mix sprout misal pav recipe तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करायला विसरू नका. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करून द्या. भेटूया नवीन रेसिपी.